गुलालाची अपेक्षा ठेवायची नाही. तुम्ही आम्ही मात्र आपण गुलालाची पोती आधीच आणून ठेवायला हरकत नाही. जास्त तुम्ही बोलत नाही, बाकीच्यांना बरंच बोलायचं आहे. मी एवढंच सांगतो की तुतारी हातात एक तुतारी वाजवत असणारा माणूस ते बटन दाबून तुम्ही आम्ही सर्वांनी धैर्यशील भैयाला 2 लाखापेक्षा जास्त लीड निवडून द्यायचं आहे, एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
पण थोडक्यातच आवरायला सांगितलेलं आहे. बाकी कार्यक्रम अजून आपल्याला परत करायचा आहे. मित्रांनो, माणसाचं जीवन जगत असताना त्यांना दोन गुरु असतात. एक असतो अनुभव आणि दुसरा असतो कर्म. जो अनुभव असतो तो लढायला शिकवतो आणि जो कर्म असतं ते जिंकतं. आज धैर्यशील भैयानं ही निवडणूक जवळजवळ जिंकल्यातच जमा आहे. मित्रांनो, कर्म जे असतं ते लढायला ज्या वेळेला शिकवत असतं ते कर्म बाबासाहेब देशमुख आहेत, त्यांना ती निवडणूक पुढच्या 4 महिन्यात ती लढायची आहे. आणि आपल्याला त्यांना सुद्धा या ठिकाणाला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या राजकारणात एक उमदा नेता म्हणून पाठवायचा आहे. आणि येणाऱ्या जास्त न बोलता मी माझं भाषण आटपतो. आणि गावाच्या थोड्या समस्या आहेत, ज्या वेळेला आपले खासदार साहेब येतील निवडून त्यावेळेला गावामध्ये एक मोठं सभागृह व्हावं आणि विरोधकांनी आता हातात काय राहिलं नसल्यामुळं फक्त एकच वावडी उठवले की तालुक्याचं पाणी अडवलं, असं होईल का? हा मुद्दा जरा क्लिअर करतो. परवा वहिनी साहेब या गावात नव्हते, शीतल वहिनी साहेब या गावात आल्या होत्या, त्यांनी सुद्धा सांगितलं की माढा लोकसभा मतदारसंघ हा 6-7 तालुक्याचा मतदारसंघ आहे आणि ही काय नुसती निवडणूक काय नुसती एका तालुक्यावर नसते, एका ठिकाणी पाण्याचं वाटप झालेलं आहे यापूर्वीच, ती पाणी कुणाला अडवत नाही. हा पाऊस काळ कमी पडेल, धरणात पाणी कमी असेल त्यावेळेला कमी जास्त एखाद्या तालुक्याला सोडलं जाईल न सोडलं जाईल, ती भाग वेगळा असू शकेल. पण आता विरोधकाच्या हातात खरंच काय राहिलं नसल्यामुळं काहीतरी बोलायचं म्हणून त्यांनी हा मुद्दा काढलेला आहे. त्याला इतिहास आहे. त्या परवाच्या दिवशी शीतलताई मोहिते पाटील यांनी छेद दिलेला आहे आणि त्यांनी आपल्याला महाराष्ट्राचं राजकारण कशा पद्धतीने करायचं आहे ते त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं होतं. मित्रांनो, आपल्या गावामध्ये मी आता सांगितलंय की एक सभागृहाची मागणी आपल्याला करावं लागणार आहे, कारण हा तालुका सातत्यानं दुष्काळ जरी असला तर बसण्याची खूप अडचण होते. त्यामुळे ही बरीच लोक आणखी उन्हात उभा आहेत, त्यांचा वेळ न घेता मी माझं 2 मिनिटाचं मनोगत व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेदवार माननीय श्री धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आज एखतपूर येथे प्रचार सभा होते. या सभेसाठी जनतेचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब, बाबरावजी गायकवाड साहेब, झपके सर, शिवसेनेचे नेते तुषार इंगळे, धनगर समाजाचे जिल्हाध्यक्ष गुरुदेव शिंगाडे या ठिकाणी आपल्या उमेदवाराला मतदान का करायचं किंवा आपला उमेदवार कोण ठरवायचा यासाठी आम्ही तुम्हाला आपल्या उमेदवाराबद्दल सांगण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. आपला उमेदवार हा सुशिक्षित आहे. आपला उमेदवार अकलूजची ग्रामपंचायत ते जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद पर्यंतचे उमेदवार आहेत. यांनी राजकारणाचा बराच वेळ या ठिकाणी पाहिलेला आहे आणि अशा माणसाला आपण मतदान करायचं आहे. 7 तारखेला तुम्हाला मतदान करायचं आहे. मतदान करत्यावेळी कुठल्याही खोट्या नाट्या प्रचाराला बळी न पडता या ठिकाणी कोणतर लबाड लांडगं येऊन तुम्हाला काहीतरी सांगल, त्या लबाड लांडग्याचं तुम्ही ऐकायचं नाही. फक्त आपल्या माणसावर, बाबासाहेब देशमुख साहेबांवर विश्वास ठेवून या ठिकाणी आपल्याला मतदान करायचं आहे. आबासाहेबांचं आणि आदरणीय मोठे दादा विजयदादा साहेब यांचं एक प्रेमाचं एक राजकीय अतूट नातं होतं. कुठल्याही या जिल्ह्यातला काही असेल, विकास काम असतील, कोणतेही अन्य काम असतील, तर मोठे दादा आणि आबासाहेब एकत्र येऊन या ठिकाणी या तालुक्याचा, या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी कटिबद्ध होते. त्याचबरोबर या ठिकाणी मी जाहीर सांगतो, या गावामध्ये रामोशी समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे. गेल्या पंचवार्षिकला कुणी तर आव्हान दिलं की बाबा आम्ही समाजासाठी एवढं करतो तेवढं करतो, पण रामोशी समाजासाठी आज कुणीही काय केलेलं नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, या बेजबाबदार लोकांवर विश्वास न ठेवता आपल्या हक्काचा माणूस कोण आहे, आपला माणूस कोण आहे, आपल्या मदतीला येणारा माणूस कोण आहे, हे सर्व बघून आपण मित्रांनो या ठिकाणी धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब यांना मतदान करायचं आहे. धैर्यशील भैया मोहिते पाटील हे 100% निवडून येणार आहेत. तुम्हाला या ठिकाणी आज मी 100% सांगतो. पण 7 तारखेला आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्या चिन्हासमोरील बटन दाबून माननीय श्री धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब यांना आपण प्रचंड मताने विजय करा आणि सांगोलचा एक इतिहास रचा. या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरी लढाई आहे, आपले जनतेचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब हेही भविष्यात येत्या 4 महिन्यात आपल्याला त्यांना विधानसभेत पाठवायचं आहे. ती तयारी या माध्यमातून आपण करावी अशी नम्र विनंती करतो. खास करून माझ्या समाजाला सांगेन की भावा, तुम्ही आपल्या चांगल्या नेतृत्वावर, चांगल्या माणसावर विश्वास ठेवा, चांगल्या माणसाच्या पाठीशी राहा. येणारा काळ तुमचा हा 100% आहे, तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय मल्हार, जय मल्हार.
माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपण सर्व उपस्थित व्यासपीठ,
मित्रांनो, आपण पाहतोय की आपल्या या देशामध्ये 2014 पासून भाजप प्रेरित सरकार या देशामध्ये आहे. 2014ला ज्या वेळेला मोदी सरकार या देशामध्ये आलं, त्याच्या आधी आपल्याला असं वाटलं की मोदी सरकार म्हणजे काहीतरी वेगळं करून दाखवणारं सरकार येते काय का. मोदी सरकार मोदी सरकार आणि त्याच्या जाहिराती बघून आपण बिन भुललो आणि त्यांना प्रचंड अशा बहुमतानं ते सरकार आपण आणलं. परंतु आपण पाहतोय या ठिकाणी आपल्या देशामध्ये आज जी काही महागाई वाढलेली आहे, उदाहरणार्थ शेतकरी म्हणजे आपल्या कृषीचं औषध घेत असेल, कृषीचं खत घेत असेल तरी त्यावर सुद्धा 18% जीएसटी यांनी लागू केलेला आहे. उदाहरणार्थ 1 लाखाचं जरी औषध घेतलं तरी 11,000 रुपये ते आपल्याकडे परत घेतात आणि वर्षाला आपल्याला 6,000 रुपये देतात. म्हणजे मोदी पेन्शन म्हणजे काय 6,000ची. अरे कुठली पेन्शन आली? तुम्ही आमच्याकडे 11,000 रुपये शेतकऱ्यांनी घेणार आणि तुम्ही आम्हाला 6,000 रुपये देणार. म्हणजे हे सगळं येड्यात काढायचा धंदा या सरकारनं चालू केलेला आहे. यांचं डिजिटल, यांच्या जाहिराती, यांचं राहणीमान हे सगळं बघून आपला तरुण वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, काहीतरी करेल असं वाटलं, परंतु त्यामधून काही निष्पन्न झालेलं नाही. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपण पाहिलं गेले अनेक वर्ष या जिल्ह्यावर मोहिते पाटील यांची सत्ता असताना जी काय आपल्या जिल्ह्यामध्ये नियोजन होतं, या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असेल, अनेक बँकेच्या माध्यमातून असेल, अनेक आपल्या या तालुक्याला त्यामधून बरंच सहकार्य मिळायचं. परंतु आज नेमका जिल्हा परिषदचा अध्यक्ष कोण आहे, जिल्हा परिषदचं काय काम आहे, हेच आपल्याला या 10 वर्षामध्ये कळून येत नाही. म्हणजे याचा अर्थ जे काही लोक म्हणतात, आता या एका वक्त्यानं सांगितलं की या भागाचं पाणी अडवलं, हे पाणी अडवतात. आज मला तुम्ही सांगा, तुम्ही या तालुक्याचे विद्वान आमदार आहात, या तालुक्यामध्ये तुम्ही मुख्यमंत्र्याचे जवळचे माणसं आहात, मग तुम्ही पाणी आणू शकत नाही. तुम्ही सत्तेत असून जर पाणी आणू शकत नाही, याचा अर्थ तुमच्याकडे कुठलीही गोष्ट होत नाही, हे नक्की सिद्ध झालेलं आहे. म्हणूनच मला म्हणायचं, आपण या कुठल्याही भूलथापाला बळी न पडता उद्याच्या 7 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि मतदान करतेवेळी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाच्या पुढील बटन दाबून धैर्यशील भाईंना आपण जास्तीत जास्त मतानं निवडून आणाल ही एवढीच अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. सुरुवातीला आपल्या सर्वांचं मी अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. येणाऱ्या 7 तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी म्हणून धैर्यशील भैया मोहिते पाटील जे आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांना आपण सर्वांनी मतदान का करावं हे सांगण्यासाठी म्हणून आम्ही सर्व मंडळी आपल्या सर्वांच्या समोर उपस्थित झालेलो आहोत. मित्रांनो, काही मुद्दे या ठिकाणी बोलले गेले, सांगितले गेले. सरांनी सांगितल्याप्रमाणे ही देशाची निवडणूक आहे. प्रत्येक निवडणुकीचे संदर्भ वेगळे असतात. लोकसभा म्हटले की देश पातळीवरची निवडणूक आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये देश कोणत्या विचाराच्या लोकांच्या हातात द्यायचा ही ठरवणारी ही निवडणूक आहे. गेल्या 10 वर्षापूर्वी 2004 ते 2014 या कालखंडामध्ये काँग्रेसचे डॉक्टर मनमोहन सिंग या अर्थतज्ञ परंतु प्रधानमंत्री असणाऱ्यांच्या नेतृत्वाखाली या देशाची राजवट चालू होती. आपल्याला माहिती आहे की स्वतः अर्थतज्ञ असल्यामुळं संपूर्ण जगामध्ये मंदीची लाट असताना केवळ पंतप्रधान त्यावेळेला असणारे मनमोहन सिंगजी जे स्वतः अर्थतज्ञ आहेत, त्यांनी काही धोरणं आखली आणि त्याच्यामुळं या मंदीच्या लाटेपासून आपल्या देशाचा बचाव झाला. त्याची किंचितही झळ आपल्या देशाला बसली नाही. परंतु याच मनमोहन सिंगच्या नेतृत्वाखालील शासन किंवा काँग्रेस पक्ष हा अत्यंत भ्रष्टाचारी आहे. 2G spectrum घोटाळा, कोळशाच्या खाणीचा घोटाळा, अनेक घोटाळे हे लोकांच्या समोर त्यांनी आणले. खरं तर मनमोहन सिंगांच्या कानावरती ज्या कुणाबद्दल भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून सुद्धा त्यांनी काढलेलं होतं. पुढं काय झालं, या 10 वर्षामध्ये ते खटले चालले आणि डी राजासारखा असेल किंवा आणखीन कुणी असेल यांच्यावरचा एकही गुन्हा सिद्ध झालेला नाही, हे निर्दोष म्हणून बाहेर आले. परंतु भाजपची नीतीच ही आहे की खोटं बोल पण रेटून बोल आणि पुन्हा पुन्हा बोल, की ज्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला ते खरं वाटायला लागलं. आणि नेमकं तसंच झालं. अण्णा हजारेसारखी माणसं पुढे आली आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली की हे सगळी भ्रष्टाचारी मंडळी आहे. त्याच वेळेला तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री असणारे, आज पंतप्रधान असणारे, हे पण आपल्या समोर आले. त्यांनी पण अच्छे दिनची स्वप्न दाखवली. लोक थोडी असे विचारले, एकीकडे भ्रष्टाचार दिसायला लागला, एकीकडे काही न करता 15 लाख रुपये माझ्या खात्यावर जमा होणार आहेत, बरं झालं, चला ह्यांच्या मागे जाऊ. म्हणून सत्तांतर झालं. भाजपची राजवट 2014 पासून सुरू झाली, आज 2024 10 वर्ष झाली. मध्यंतरी 1900 निवडणूक झाली, त्यावेळेचे काही वेगळे संदर्भ घेतले गेले की बालाकोटचा जो सर्जिकल स्ट्राईक केला त्याचं खूप मोठं भांडवल त्यावेळेला केलं गेलं. आपल्या सर्वांना एक छोटी आठवण करून देतो, तो साधा सर्जिकल स्ट्राईक होता.
परंतु इंदिरा गांधी पंतप्रधान असताना काँग्रेसच्या 1971 साली जे भारत पाकिस्तानचं युद्ध झालेलं होतं त्यावेळेला अख्खा एक देशच इंदिरा गांधींनी तयार करून दिला, बांगलादेश. एक देश स्वतंत्र निर्माण केला. एक देश स्वतंत्र निर्माण करणं आणि बालाकोटचा सर्जिकल स्ट्राईक आपण तुलना तर करू शकतो का? एवढं मानपण त्यांनी कधी असं छातीठोकपणानं किंवा ऊर बडवून सांगितलं नाही किंवा लोकांच्या समोर हे मांडलं पण नाही. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की हे लोक दाखवतात एक, करतात एक, बोलतात एक. 10 वर्ष आपण स्वतः त्या अनुभवातून गेलेलो आहोत आणि म्हणून आपल्या सर्वांना आर्थिक परिस्थितीचा विचार करायला गेलो, 2000 मोदींची भाषणं ऐकलीत का कोण? या 10 वर्षात काय केलं बिचारा एक शब्दानं बोलत नाही. नेहरूंच्या वरती टीका, काँग्रेसच्या भ्रष्टाचारावरती टीका, जणू काय आपण खाणं खाऊ ना खाऊंगा ना खाने दूंगा. परंतु ज्या वेळेला नशिबानं आपल्या एक सरन्यायाधीश विचारवंत आणि चांगल्या पद्धतीनं निकाल देणारा, मी म्हणणार नाही न्याय देणारा, कोर्टामध्ये निकाल लागतो न्याय मिळतोच असं नाही, पण चंद्रचूड साहेबांनी न्याय दिला आणि जो कायदा केला होता संसदेमध्ये या इलेक्ट्रॉल बॉन्ड बद्दल की ही माहिती कोणाला माहिती होऊ द्यायची नाही, तो कायदा जर रद्द ठरवला आणि सर्वसामान्य जनतेला समजलं की नेमकं काय इलेक्ट्रॉल बॉन्ड. इलेक्ट्रॉल बॉन्ड मधनं लाखो कोटी रुपये या भाजपला मिळाले आणि आज आपल्या देशामधला नव्हे तर माझ्या कल्पनेप्रमाणे जगातला सर्वात श्रीमंत पक्ष कोणता असेल तर हे भाजपवाले. कुठून आले पैसे? भ्रष्टाचार नव्हे हा. ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणायचं आणि ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत अशा सगळ्यांना आपल्या पक्षात घ्यायचं. त्यावेळेला घोषणा केली काँग्रेस मुक्त भारत. बरोबर आहे. माझं चॅलेंज मोदींना असं आहे की काँग्रेस मुक्त एक भाषण करून दाखवा. एक भाषण असं करा की ज्यात काँग्रेसचं नाव तुम्ही घेणार नाही. मोदींना बोलताच येणार नाही, कारण बोलता येण्यासारखं त्यांच्याकडं टीकेच्या पलीकडं काहीही नाही. केलंच काही नाही तर सांगणार काय, हा त्याच्यामधला महत्वाचा प्रश्न आहे. दुसऱ्या लोक म्हणजे लोक आता आपणाला हे विचारतील म्हटलं की वेगळ्या प्रकारचे प्रश्न लोकांच्या समोर घेऊन जायचे. कधी धर्माचे मुद्दे असतील, कधी जातीचे मुद्दे असतील, कधी राम मंदिरासारखा मुद्दा असेल. अरे रामाचे भक्त कुणी नाहीत, आम्ही पण रामाला मानतो. काँग्रेसमधले थोर विचारवंत बाळासाहेब भारदे म्हणून होते, इथं चांदण्यांना माहिती आहेत ते चांगले, तर ते सभापती पण होते विधान परिषदेचे. त्यांचे एक भाषण मी ऐकलं, रामातला फरक त्यांनी सांगितलं. जो आपल्या सर्वांचा राम आहे तो जपातला राम आहे. जप करतो ना आपण, राम राम किंवा श्रीराम जयराम, माळ असते आणि माळ ओढतात माहिती आहे आपणाला, जपातला राम आहे. आणि त्यांचा राम कोणाचा आहे? भाजपातला.
जपा आणि भाजपा, बरोबर आहे. आपला राम आहे तो कुठला आहे? जपातला राम आहे, आपला भाजपचा राम नाही. या दोन रामातला फरक काय आहे? आपण देव म्हणून रामाची पूजा करतो, आपण धर्मकारण किंवा राजकारणात रामाला अजिबात आणत नाही, कारण राम हे सर्वांचं श्रद्धास्थान आहे.